CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana च्या मलकापूर तालुक्यातील तालसवाडा शिवनी रस्त्यावर सकाळच्या सुमारास शेताच्या कडेला एका ऑटो चालकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अमोल भाऊराव भवरे असे मृतक व्यक्तीचे नाव असून तो धरणगाव येथील रहिवासी आहे. तो व्यवसायाने ऑटो चालक होता. मृतक ऑटो चालकाच्या गळ्यावर, पायावर व हातावर मारहाणीचे व्रण आढळल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे. या प्रकरणी पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.